नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. दक्षिण भारतातील सांस्कृतिक आणि पाककृती विविधतेचे स्पष्टपणे दर्शन घडवणारे पदार्थ फार कमी आहेत. या पदार्थाचे मूळ पार्शियन आणि मुघलाई असले तरी दक्षिणेकडील राज्यांनी त्याचे रूपांतर स्वतःच्या वेगवेगळ्या पद्धतीने केले आहे. प्रत्येक प्रदेश त्याचा इतिहास, भूगोल आणि स्थानिक घटकांचा वापर करून त्याची ओळख प्रतिबिंबित करणारा एक प्रकार तयार करत असतो. बिर्याणीचे असंख्य प्रकार आणि जे साध्या भात आणि मांसाच्या तयारीपलीकडील जातात. केरळमधील मलबार बिर्याणी ही कैमा आणि जीरकसला तांदळाच्या वापरासाठी प्रसिद्ध आहे, जी कमी दाणेदार असते. राज्यात त्याचे अनेक प्रकार देखील आहेत, इतर बिर्याणीपेक्षा ज्या गरम पदार्थांनी भरलेले असतात. मलबार बिर्याणीमध्ये सामान्यतः वेलची, दालचिनी आणि लवंगाचा सौम्य मसालेदार वापर केला जातो. शिवाय तळलेला कांदा, काजू, मनुका इत्यादींमुळे त्याला एक वेगळा सुगंध मिळतो. काही प्रकारांमध्ये समुद्र खाद्यपदार्थांच्या व्यतिरिक्त समुद्र किनाऱ्यावरील प्रभाव दिसून येत असतो. एकेकाळी प्रमुख व्यापारी केंद्र असलेल्या कोझिकोड किंवा कालिकतमध्ये कैमा तांदळापासून बनवलेली स्वतःची प्रसिद्ध बिर्याणी आहे. तुपाच्या वापरामुळे येथील चव मजबूत तयार होते. सुकामेवा आणि कॅरमलाइज कांद्यापासून बनवलेल्या गोड आणि चवदार पदार्थांचे संतुलन आहे. हा मसाला विविध प्रकारच्या मसाल्यांनाही बनवत असतो. ही दक्षिण भारतीय बिर्याणी केवळ त्यांच्या चवीसाठीच नाही तर कोझिकोडच्या सांस्कृतिक ओळखीशी असलेल्या त्यांच्या मजबूत संबंधासाठी लोकप्रिय आहे. थलासेर बिर्याणीच्या चवीवर अरबी प्रभाव पडतो, जी स्वतः मलबार शैलीतील एक आवृत्ती मानली जाते. लहान दाणेदार कैमा तांदूळ टाळूवर ताबा न ठेवता सौम्य पण गुंतागुंतीच्या मसाल्यांचा आधार शोषून घेतो. मसाला हलका ठेवला जातो, ज्यामध्ये भातांचा सुगंध चमकतो. तळलेले कांदे, काजू, मनुकांचा शेवटचा स्पर्श पोत आणि नाजूक गोडवा दोन्ही जोडला जातो. Andhra बिर्याणी त्यांच्या ज्वलंत चवीसाठी ओळखल्या जातात. अर्थात हे प्रदेशातील मिरच्यांच्या आवडीचे प्रतिबिंब आहे. राज्यात याचे अनेक प्रकार आढळतात. लांब दाणेदार बासमती तांदूळ सहसा बेस बनवतो, ज्यामध्ये मसाल्याचा थर असतो, जो बहुतेक दक्षिण भारतीय भागांपेक्षा विशेषतः गरम असतो. लाल किंवा हिरव्या मिरच्यांचा प्रभाव धने आणि पुदिनासारख्या ताज्या औषधी वनस्पतींना संतुलित केला जातो. ही डिश सर्वात प्रसिद्ध बिर्याणी शैलींपैकी एक आहे. हैदराबादी बिर्याणी. हैदराबादी बिर्याणी ही दम स्वयंपाकाची एक उत्कृष्ट नमुना आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या मुघलाई वैभव आणि दख्खन परंपरेचे प्रतिबिंब आहे. ही बिर्याणी बहुतेकदा मिरची का सालन आणि रायतासोबत दिली जाते, हैदराबादी बिर्याणीचे दोन व्यापक प्रकार आहेत. कच्ची कच्ची म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आवृत्तीमध्ये थरारात चांगले मॅरिनेट केलेले कच्चे मासे किंवा तांदूळ असतात आणि पक्की आवृत्तीमध्ये मांस प्रथम शिजवले जाते. तमिळनाडूच्या चेटीनाड प्रदेशातील येणारी बिर्याणी ही बोल्ड आणि ग्रामीण चवीसाठी प्रसिद्ध आहे. त्यात सिराग सांबा तांदूळ वापरला जातो, जो मसालेदार ग्रेव्ही सहजतेने शोषून घेतो. चेट्टीनाड मसाल्याच्या या अप्रतिम मसाल्यात काळी मिरी, स्टार, बडीशेप, एका जातीची बडीशेप आणि बरेच काही असते. हलक्या बिर्याणीच्या तुलनेत ही दक्षिण भारतीय चव अधिक मतीची तुलनेत आहे. ही बिर्याणी अनेक दक्षिण भारतीय रेस्टॉरंटमध्ये देखील लोकप्रिय आहे. दिंडीगुल बिर्याणी तिच्या तिखट आणि किंचित तिखट चवीमुळे वेगळी दिसते. सिरांगा सांबा तांदूळ पुन्हा एकदा या दक्षिण भारतीय पदार्थाचा कणा बनला आहे. संपूर्ण मसाले, हिरव्या मिरच्या आणि दह्याचा एक खास मसाला बिर्याणीतील तिखट पण संतुलित चव देतो. पारंपरिकपणे मटण किंवा चिकनसह शिजवलेले ही बिर्याणी अनेकांसाठी एक आरामदायी अन्न आहे. उत्तर तमिळनाडूतील अंबूर बिर्याणी ही आर्कोटच्या नवाबंबीनी आणलेल्या बिर्याणीची सुधारित आवृत्ती असल्याचं म्हटलं जातं. येथेही सिरागा सांबा तांदूळ वापरला जातो, पण त्याचा मुख्य घटक म्हणजे मिरचीवर आधारित मसाला, जो त्याला लालसर रंग देतो. ही डिश हळूहळू शिजवली जाते, ज्यामध्ये त्याची विशिष्ट सुगंधी आणि मातीची चव निर्माण होण्यास मदत होते. Manglorean बिर्याणी सामान्यतः इतर प्रसिद्ध दक्षिण भारतीय बिर्याणीपेक्षा हलकी मानली जाते. त्याच्या मसाल्यात नारळ आणि हिरवी मिरची वापरली जाते, ज्यामुळे त्याला ताजे आणि किंचित क्रीमी बेस मिळतो. भात सामान्यतः बासमती वेगळा शिजवला जातो आणि नंतर मसालेदार मांस किंवा भाज्यांसह थर लावला जातो आणि नंतर थोडा दम देखील दिला जातो. कर्नाटकात विशेषतः लोकप्रिय असलेल्या डोन्ने बिर्याणीचे नाव वाळलेल्या पानाच्या कापांवरून पडले आहे, ज्यामध्ये ती पारंपरिकपणे दिली जाते. ती सोना मसुरी किंवा जोरंगा सांबासारख्या लहान दाण्याच्या तांदळासह तयार केली जाते. तांदूळ किंवा मांस बहुतेकदा एकत्र शिजवले जातात, जेणेकरून घरगुती एकाच भांड्यात चव येईल. पाण्याच्या भांड्यात मातीची सुगंध येतो, ज्यामुळे डिशचे ग्रामीण आकर्षण वाढते. कर्नाटकच्या किनारपट्ट्यावरील भटकी बिर्याणी ही टोमॅटो आणि कांदा आधारित मसाल्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण आहे. तिच्या रेसिपीमध्ये लांब दाण्याचे तांदूळ, मांस आणि हिरव्या मिरच्या, लसूण आणि संपूर्ण मसाल्यांचे एक ज्वलंत मिश्रण आहे. कढीपत्ता आणि ताज्या औषधी वनस्पती चव आणखी वाढवते. ही दक्षिण भारतीय बिर्याणी तुपाचा जास्त वापर टाळते, त्याऐवजी त्यांच्या मसाल्यातील समृद्ध ग्रेव्हीवर अवलंबून असते. या डिशचे भटकळच्या नवायत मुस्लिम समुदायाशी नाते आहे. मग तुमची आवडती दक्षिण भारतीय बिर्याणी कोणती, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.